कोबीची भाजी अशी बनवावा की बघितल्या बघितल्या खाऊ वाटेल. मस्त अशी आज छान चमचमीत आणि अगदी जिभेवर दोन तीन दिवस चव रेंगाळत राहील अशी मी तुम्हाला आज भाजी दाखवते, अगदी सोप्या पद्धतीने. तर बारीक चिरलेला लसूण आहे तो व्यवस्थित परतून घ्या तेलामध्ये. एक तेजपान, एक थोडासा दालचिनीचा तुकडा, जिरे, मोहरी, तीळ अशा पद्धतीने व्यवस्थित परतून घ्या. थोडी बडीशोपही घाला हां त्यामध्ये. हे बघा अशा पद्धतीने, आणि जाळू नका, व्यवस्थित परतवायची झाली का तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, हळद. आता इथे हिंग टाका, पण मसाला तुम्हाला दुसरा टाकायचा असेल तर टाका, नाही तर नका टाकू, कारण तेज पानाचा आणि दालचिनीचा स्वाद खूप छान येतो त्यामध्ये. ते व्यवस्थित परतून घ्या आणि बारीक चिरलेला कोबी आणि त्यामध्ये एक शिमला मिरची अशा पद्धतीने चिरून घाला, व्यवस्थित त्यामध्ये परतून घ्या. आता तुम्हाला इथे लाल तिखट जर वापरायचं नसेल लाल मिरची तर तुम्ही हिरव्या मिरच्याही वापरू शकता, पण अशी भाजी लाल मिरचीची छान लागते. हे बघा मस्त परतून घेतलंय. आता थोडंसं चवेपुरतं मीठ टाका आणि कमी गॅसवर वाफवून घ्या. त्याने काय होतं, थोडंसं किंचित त्याला रसा उतरतो आणि मस्त अशी चव लागते. रसाचं नाही करायची आपल्याला, पण नंतरून तो रसा बरोबर आटला जातो किंचित उतरलेला. इथे तुम्ही भिजवलेली डाळ पण घालू शकता, मुगाची अथवा हरभऱ्याची. आणि नंतर ते थोडं शिजत आला की नंतर टॅमॅटो घाला, कारण असं मी टॅमॅटो आधीही घालू शकले असते, पण टॅमॅटोचा आपल्याला जास्त इथे गाळ करायचं नाही आणि थोडा तो आंबटही लागेल कोबीच्या भाजीमध्ये, म्हणून अशा पद्धतीने मी नंतरून वरतून टॅमॅटो टाकलेला आहे, पण बारीकच चिरलेला आहे. परत तोही व्यवस्थित वाफून घेतली. अशी मस्त वास सुटला आहे घरामध्ये. नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर खा अथवा चपातीबरोबर खा, डाळ भाताबरोबर तोंडी लावा. भरपूर कोथिंबीर घाला आणि परत एकदा थोडीशी प तीस ते पस्तीस सेकंदाची वाफ घ्या, अगदी कमी गॅसवर. हे बघा इथे मी मस्त ज्वारीची भाकर केलेली आहे आणि तिच्याबरोबर खाणार. मला ना ज्वारीच्या भाकरीबरोबरच कोबीची भाजी फार आवडते आणि विशेष म्हणजे कोबीची भाजी मला आठवड्यातून दोनदा दिली तरी मी खाईल. तेव्हा मैत्रिणींनो अगदी सोप्या पद्धतीने इथे मी कोबीची भाजी दाखवलेली आहे. नक्की एकदा बनवून बघा आणि तुम्ही कशी बनवता ते सांगा, तुम्ही कुठून बघताय ते सांगा. आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. रोज असे छोटे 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 व्हिडिओ असतात, नवीन दिवस नवीन रेसिपी, तर बघत जा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.